कोल्हापूर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये जयश्री कांबळे या काँग्रेसच्या हात चिन्हावर निवडणूक रिंगणामध्ये निवडणूक लढवत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागात विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवलेल्या शिवराज पाटील फाउंडेशनच्या पाठबळावर जयश्री कांबळे या प्रभाग क्रमांक 20 मध्ये निवडणूक लढवत असून गेल्या काही दिवसांपासून प्रचाराच्या माध्यमातून कांबळे यांनी प्रभाग पिंजून काढला आहे.
कोल्हापुरातील शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजय पवार कांबळे यांच्या पाठबळावर आणि शिवराज पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली जयश्री कांबळे प्रभाग क्रमांक 20 मधून निवडणूक रिंगणात आहेत. काँग्रेसच्या हात चिन्हावर त्या निवडणूक लढवत आहेत. शिवराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक उपक्रम राबवलेत. त्यामध्ये न्यू मोरे माने नगरमध्ये महिलांसाठी बेंच उपलब्ध करून देणं, श्रीकृष्ण नगरमध्ये फाउंडेशनच्या माध्यमातून रस्त्याचं मुरमीकरण आणि स्वच्छता करण्यात आली. तसंच प्रभागातील खड्डे बऱ्याचदा फाउंडेशननं स्वनिधीतून भरले आहेत. दत्तोबा शिंदे नगर, विनोद चौगुले नगर यासह परिसराची स्वच्छता करणं, प्रभागात धूर फवारणी करणं, ई श्रमकार्ड शिबिर राबवणं, स्वखर्चानं नालेसफाई करणं, दादू चौगुले नगरमध्ये जनता दरबार भरून नागरिकांच्या तक्रारी ऐकणं, प्रभागातील गटर्सची कामं करणं असे अनेक उपक्रम राबवले आहेत. याच विकास कामांच्या बळावर निवडणूक लढवत असल्याचं जयश्री कांबळे यांनी स्पष्ट केलं. प्रभाग क्रमांक 20 मधील नागरिकांच्या घरोघरी जाऊन जयश्री कांबळे यांनी नागरिकांशी संपर्क साधला आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं असं आवाहन कांबळे यांनी केलं.